शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांना उध्वस्त करणारा भाई दिगंबर कांबळे. शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांना उध्वस्त करणारा असून या महामार्गाची कुणीही मागणी केलेली नाही. शेतकऱ्यांच्यावर लादलेला अन्यायकारक महामार्ग त्वरित रद्द करावा. संविधानात कोणतेच कायदे माणसांना उध्वस्त करणारे नाहीत. माणसांना संरक्षण देणारे सर्व कायदे आहेत. शेतकऱ्यांच्या विरोधात केलेली कायद्यातील मोडतोड बदलण्यास भाग पाडू. शक्तीपीठ महामार्ग एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याने सक्तीने भूसंपादन करणार असल्याचे शासनाने काढलेल्या अधिसूचनेत म्हणले आहे. शासन जर असे करणार असेल तर नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या बावीस मागण्या पूर्ण करून मगच महामार्गाची हद्दी फिक्स करण्याचे काम करावे, असे आवाहन भाई दिगंबर कांबळे यांनी केले आहे. शक्तीपीठ महामार्ग बाधितांचा कोल्हापूर येथे महादेव मंदिरात मेळावा संपन्न झाला. यावेळी दिगंबर कांबळे बोलत होते. या बैठकीमध्ये कोल्हापूर हे राज्याचे केंद्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्याची आरपारची लढाई राज्यव्यापी एकजूट मजबूत करून कोल्हापूरमधून लढण्याची घोषणा आजच्या मेळाव्यात करण्यात आली. महामार्ग बाधित बारा जिल्ह्याचा दहा दिवसाचा दौरा करण्याचा निर्णय देखील या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीमध्ये सांगली जिल्हा समन्वयकपदी घनश्याम नलवडे यांची निवड करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यासाठी सागर बिले व कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिलीप खोत यांची निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये स्वागत भूषण गुरव यांनी केले तर प्रास्ताविक घनश्याम नलवडे यांनी केले. यावेळी शरद पवार, घनश्याम नलवडे, प्रवीण पाटील, गजानन सावंत, विष्णू सावंत, भूषण गुरव, रमेश कांबळे, शिवाजी शिंदे, राहुल जमदाडे, सागर बिले, महेश बिले, आनंदा मोरे, हनुमंत सावंत, कुमार माळी, ओम कुंभार, शिवराज पाटील, प्रकाश टकले, राहुल खाडे यांच्यासह शेतकरी बांधव व महिला मोठ्या संख्येने बैठकीला उपस्थित होत्या. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.